सेंट विल्फ्रेड ग्रुप ऑफ college, Chhatrapati Shivaji Maharaj institute of paramedical science Panvel आणि कर्जत महिला मंडळाचे विद्या विकास मंदिर यांच्या संयुक्त विद्यमानाने सोमवार चोवीस फेब्रुवारी रोजी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरासाठी एम जी एम हॉस्पिटल कळंबोली यांचे विशेष सहकार्य लाभलं. स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरात मधुमेह, हृदयविकार, सांधेदुखी, रक्तदाब, पोटाचे विकार, स्त्रीरोगतज्ञ, बालरोगतज्ञ, प्रसूतीतज्ञ डॉक्टर, आहार मार्गदर्शन आणि बी एम आय तपासणी यांसारख्या अनेक आरोग्य तपासण्या करण्यात आल्या. तज्ज्ञ डॉक्टरांनी नागरिकांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना आवश्यक सल्ला दिला. तसंच आहार आणि जीवनशैली सुधारण्यासाठी उपयुक्त मार्गदर्शनही करण्यात आलं. या शिबिरात शेकडो नागरिकांनी उपस्थित राहून वैद्यकीय तपासणी करून घेतली. अनेकांनी आपल्या आरोग्यविषयक शंका तज्ज्ञ डॉक्टरांना विचारून त्यावर उपाय जाणून घेतले. दरम्यान, नियमित आरोग्य तपासणीमुळे गंभीर आजार वेळीच ओळखता येतात आणि योग्य उपचार घेता येतात. या शिबिरात अनेक नागरिकांना रक्तदाब, मधुमेह, स्थूलता यासारख्या आजारांची माहिती मिळाली आणि आवश्यक वैद्यकीय सल्ला घेता आला. हे आरोग्य शिबिर यशस्वीरित्या पार पडल्यामुळे स्थानिक नागरिकांना मोठा फायदा झाला. अशा प्रकारच्या आरोग्य उपक्रमांनी समाजात आरोग्य जागरूकता वाढते आणि नागरिकांना योग्य उपचार घेण्याची संधी मिळते. भविष्यात अशा अनेक मोफत आरोग्य शिबिरांचं आयोजन करण्यात येणार असल्याचं आयोजकांकडून सांगण्यात आलं.
अ, आज दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी अ, सेंट विल्फ्रेड ग्रुप ऑफ कॉलेजचे छत्रपती शिवाजी महाराज नर्सिंग कॉलेज आणि छत्रपती शिवाजी महाराज पॅरामेडिकल कॉलेज यांच्या वतीने आपण आरोग्य शिबिर भरवले आहेत. अ, यासाठी एम जी एम हॉस्पिटल कळंबोली या अ, हॉस्पिटलमधनं बरेचसे अ, तज्ज्ञ डॉक्टर आपल्याला अ, उपलब्ध झालेले आहेत. अ, डायबिटीस, अ, आहार मार्गदर्शन, पोटाचे विकार अ, अशा बऱ्याचशा अ, आजारांवरती अ, निदान करण्यासाठी अ, ते आपल्याला इथे उपलब्ध झालेले आहेत. आणि अ, ह्या आरोग्य शिबिरासाठी अ, कर्जत महिला मंडळचे परिसर आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. त्या संदर्भात आपण मुख्याध्यापिकांचे अ, खूप आभार मानतो.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.